हॅलो मित्रांनो, मी बोलतो ओला उबेरचा ड्रायव्हर नाशिकहून. तर माझ्यासोबत काल असं घडलं की मला एक उबेरला बुकिंग पडली. बुकिंग पडल्यानंतर मी तिथं सिटी सेंटरच्या बाहेर आलो आणि त्यांना मॅडमला कॉल केलं. तर मॅडम म्हणता आलो लगेच. तर मॅडम आल्या त्या, तर त्या दोघीजणी बसल्या मॅडम. मला मला बोलायला लागले का ओ टी पी टाकून घ्या तुम्ही, आमचं सामान येतं आहे तोपर्यंत. मग मी ओ टी पी टाकून घेतला. ओ टी पी टाकल्यानंतर बघतो आहे तर अजून तीन लेडीज आल्या तिथे. तीन लेडीज आल्या आणि त्या तिन्ही पण बसायला लागल्या. मग त्या बसल्या आणि माझं थोडं गेलं डोकं फिरून. म्हटलं आता या चारच जणांचं उबेरने आपल्याला पैसे देतं सीटाचे आणि हे पाच जणी झाल्या. मग त्यानंतर मी त्यांना बोललो, मॅडम म्हटलं तुम्ही पाच जणी आहे? ते म्हणते हो. मग म्हण मग मी म्हटलं का मॅडम एक काम करा, ठीक आहे, आता मी ओ टी पी टाकून दिलं आहे तुमच्या म्हणण्यानुसार, मला पाच जणींचे तरी एका जणीचे मला दीडशे रुपये एक्स्ट्रा द्या, कारण तेरा किलोमीटर जायचं आहे आपल्याला, त्या हिशोबाने मला दीडशे रुपये देऊन टाका एक्स्ट्रा. तर ते मला बोलायला लागले तुम्हाला आम्ही एक्स्ट्रा का देऊ, आम्ही गाडी बुक केली. म्हटलं मॅडम तुम्ही ठीक आहे बोलताय गाडी बुक केली, पण त्यामध्ये मेन्शन पण करेल असतं बघा ना. म्हटलं का चारच सीटाचं पॅसेंजर गाडी असते, तुम्ही पाच जणी बसू राहिलं, मी त्याच हिशोबाने तुमच्याकडे मागितले ना. मग आता मी तुमच्याकडून काय एक्स्ट्रा मागितले का जास्त पैसे? असं पण नाही का तुम्ही सांगितलं पहिले की आम्ही पाच जणी आहे मग ओ टी पी टाका. मला पहिले बोलले तुम्ही ओ टी पी टाकून घ्या. मग त्यावर ते म्हणते का नाही आम्ही नाही देणार, आणि आम्हाला तर जेल रोडकडून एका ड्रायव्हरने तर पाच जणींना तेवढ्याच प्राईजमध्ये आणलं. म्हटलं आता तो त्याचा प्रॉब्लेम, त्याच्या गाडीचा मेंटेनन्स नसेल निघत, काय माझ्या गाडीचा मेंटेनन्स निघतं म्हटलं, आणि मला तर पैसे पाहिजेच आहे म्हटलं. मग ते म्हणतं का आम्ही काही नाही साठ रुपये एक्स्ट्रा देतो चला तुम्ही. म्हटलं मॅडम साठ रुपये भरपूर कमी होत आहे, थोडे जास्तच द्या. तर शेवटी त्यांनी मला साठ रुपयेच फक्त एक्स्ट्रा दिले. तर अशा कंडिशनला आपण काय केलं पाहिजे? आपल्याला आपलं जर ड्रायव्हर भावांची फसवणूक केली जाते दुसऱ्यांनी, आता समजा मला माहीतच नाही त्या किती जणी आहेत, ते बोलले ओ टी पी टाकतं, मी टाकला, पण नंतरून पाच जणी आले त्यात मी काय करू? आता तुम्हीच ओला उबेर ड्राय ऑफिसवाल्यांनी तुम्हीच सांगा आम्हाला ड्रायव्हरांना का आम्ही करायचं काय या अशा टायमाला? त्यावेळेस ट्रिप कॅन्सल पण करू शकत नाही, काहीच नाही. मग त्यावर आम्ही एक्स्ट्रा पैसे मागितले तर काय गुन्हा केला त्यांच्याकडं? आता त्या मॅडम म्हणत्या का त्या ड्रायव्हरने आणलं, त्या ड्रायव्हर तो होता बेवकूफ, त्याने आणायच नव्हतं पाहिजे पहिली गोष्ट पाच जणींना तेवढ्या प्राईजमध्ये. आपल्याला समजा उबेर आणि ओला चारच सीटाचे पैसे देतो तर पाच सीटं का घेऊन येत आहे? आपण कधी यांना रात्रीशी बोललो, मॅडम आम्हाला त्रि आउटसाईडकडून एम टी यावं लागेल, तर आम्हाला थोडेफार एक्स्ट्रा द्या. तेव्हा तर कोणीच देणार नाही आपल्याला, कोणताच ग्राहक देणार नाही आपल्याला एक्स्ट्रा पैसे. मग आपण यांची का बरं मदत करायची अशी? त्यामुळे सांगतोय का एक्स्ट्रा पहिले ओ टी पी टाकत जाऊ नका, माझ्यासारखी चूक करू नका. आणि जरी तुम्हाला माहीत असेल पाच जण ते एक्स्ट्रा पै फेअर करूनच घ्या, तेव्हाच न्या किंवा नेऊ पण नका. ठीक आहे मित्रांनो, चला.